करताय तो पैसा घेऊन दारू प्यायचा. आपला मित्र परिवार लवाजमा सोबत आहे. महाराज त्या ठिकाणी इकडं तिकडं फिरतोय. लोक म्हणतात, अरे दादा, काय व्यसन करतोय? आई वडील कोणत्या मार्गाला आहे, तू काय करतोय? अरे, या देहाचं चित आहे की नाही काही? पण या देवराज दारूच्या अधीन झालेला आहे, व्यसनाधीन झालेला आहे, नको त्या गोष्टी जीवनामध्ये करतोय. लोकांच्या दारोदारी जायचं आहे. त्याला कळत नव्हतं हे घर आपलं आहे का लोकांचं आहे हे घर. दुराचारी आहे सगळा, व्यसनाधीन जीवन बनवलेलं आहे त्याने गड्या. सगळे गावातील लोक नाव ठेवू लागलेलं आहे. अरे, आई वडील किती परमार्थिक आहे, आई वडील किती धार्मिक आहे, आई वडील किती काबाड कष्ट करून एवढा प्रपंच थाटामाटात केलेला आहे आणि या मुलानं, अरे या मुलानं काय व्यसन करून आपलं जीवन बर्बाद केलेलं आहे. पण व्यसन करत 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 महाराज एक दिवस जीर्ण झालेला आहे, एका कोपऱ्याला जाऊन बसलेला आहे. आणि ज्या दिवशी हा त्या गल्लीतून फिरत होता व्यसन करत करत, त्या दिवशी ते जे वेश्या होती त्या नगरीमध्ये, दुराचारी वेश्या, त्या शोभावतीनं पाहिलंय की अरे, हा देवराज श्रीमंत कुलातला आहे, चांगल्या कुलातला आहे, मोठ्या घरातला आहे, सत्ता संपत्ती ऐश्वर घरी घरी भरपूर आहे. म्हणून त्या शोभावतीने महाराज चार पाच तिचे मित्र पाठवले.